आशा.
ह्या साईडला उभं राहा.
जी आपण दीप अमावस्या म्हणून साजरी करतो. दीप अमावस्या म्हणून साजरी करतो. विशेष महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये ही प्रथा पाळली जाते. आपण घरातील सर्व पणत्या, समई आणि याची पूजा केली जाते. ही प्रथा पावसाळ्यामधील गडद अंधार आणि मनात दूर करून श्रावण महिन्याचे स्वागत करतो. त्यांची आराध केली जाते, त्यांचे पूजन केले जाते. या दिवशी दीपपूजनाला अधिक महत्त्व असते. दिवा हा मांगल्य, समृद्धी आणि चैतन्याचे प्रकाश.